महाराष्ट्र हद्दीत टाकळी चंदूर रस्त्यावर वाहतूक कोंडी. नव्यानं जोडलेल्या महाराष्ट्र कर्नाटक रस्त्यावर विशेषतः चंदूर टाकळी या रस्त्यावर महाराष्ट्र हद्दीत अरुंद रस्ते आणि असंख्य खड्ड्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी होते आहे. जड वाहनांना रस्त्याच्या खराब स्थितीमुळे बगल देणे आव्हानात्मक ठरते आहे. अरुंद रस्त्यामुळे छोटे मोठे अपघात घडण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे सुरक्षिततेची चिंता वाढत चाललेली आहे. चंदूर पुलानजीक अरुंद रस्ते वाढत्या वाहतुकीला तोंड देण्यासाठी प्रवाशांना संघर्ष करावा लागतो आहे, ज्यामुळे वारंवार कोंडी गर्दी होते आहे. खड्ड्यांमुळे परिस्थिती आणखीन बिकट होते आहे. वाहनांना या मार्गावरून जाणे धोकादायक बनत आहे. वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी आणि रस्ता सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक रस्त्यावर विशेषतः चंदूर पुलानजीकचा रस्ता रुंदीकरण आणि तातडीनं दुरुस्त करणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि प्रवाशांना दिलासा देण्यासाठी त्वरित कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांकडून होते आहे. पुढील महिन्यात ऊस गाळप हंगाम सुरू होतो आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक हद्दीत असणाऱ्या साखर कारखान्यांना हा जवळचा मार्ग असल्याने येथून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक होणार आहे. यामुळे समस्या आणखीन गंभीर होऊ शकते. अपघात टाळण्यासाठी आणि प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी रस्ते रुंदीकरण आणि दुरुस्तीला प्राधान्य द्यावे अशी प्रवासी वर्गाची मागणी होते आहे. प्रवाशांची सुरक्षितता आणि सोय सुनिश्चित करण्यासाठीचे रस्ते रुंदीकरण आणि दुरुस्ती आवश्यक आहे. या उपाययोजना विलंब न करता अंमलात आणणे गरजेचे आहे. Bureau report, SBN Marathi, Takli Chandur.